नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे मस्त झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी. चला मग साहित्य बघूया आपण. हे टोमॅटो, हे अद्रक आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि हे कारळाचं कूट आहे, बारकं कारळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरमध्ये. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा चिरून मी हे बघा स्वच्छ करून धुवून वरच्या शिरा काढून घेतलेला आहे असा. आता याच्यामध्ये पाणी टाकून आणि थोडंसं मीठ टाकून आधी उकडून घेणार आहे. हे शेवग्याच्या शेंगा आता उकडून घेतले मी मीठ टाकून, थोड्याशा मऊ पण झालेल्या आहेत. आता भाजी करायला तयार आहेत ह्या.
कढई ठेवलंय मी आता गॅसवरती, तेल टाकलंय त्याच्यामध्ये. आता याच्यात टाकूया आपण जिरे. शेवग्याच्या भाजीला कांदा नाही टाकत मी, लसणाचीच फोडणी टाकते फक्त. हे बघा जिरे लाल झालेत आता. आता लसूण टाकून घ्यायचंय. हे बघा लसूण लाल झाले आता. आता याच्यात आपण टाकून घ्यायचंय टोमॅटो. टोमॅटो पण मऊ झालेत आता. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि नंतर मग आपण सुके मसाले टाकून घ्यायचे. हे बघा ला काळं तिखट आणि हळद आणि मीठ. मीठ आपण शेंगा उकडते वेळेस टाकलेला आहे, तो विचार करूनच मीठ टाकायचा. हे बघा तेव्हा एक चमचा टाकलेला होता, आता एक चमचा टाकते. आणि मस्त मसाला तळून घेतलं की मग याच्यात आपण टाकायचं शेंगदाण्याचं कूट आणि हे कारळाचं कूट पण टाकून घ्यायचं आपल्याला लगेच. कारळाच्या कुटाने छान होतात भाज्या. आपला वांग्याची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगाच्या भाजी, हे तिकडे लातूर साईडला भेटतं कारळ, बारकं कारळ म्हणतात त्याला. हे भाजीत टाकल्यानंतर खरंच खूप छान भाज्या होतात. हे बघा हे तळून घेऊया छान. हे मसाले तळलेत आता आपले. आता हे आपण उकडून घेतलेल्या शेंगा असंच पाण्यात सगळं टाकायचं. उकडलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, हेच भाजीत वापरायचं आहे असंच. हे बघा शेंगा आपण मस्त मिक्स केलेला आहे मसाल्याला. आता आता याच्यात आपल्याला रस्सा भाजी करायचं आहे, त्याच्यामुळं आपण पाणी टाकून घ्यायचं आपल्याला लागेल तेवढं.
मस्त एक उकळी येऊन घेऊन द्यायची आता आपल्याला, कारण आपण शेंगा आधीच उकडून घेतलेली आहे. एक उकळी आले तर बस झालं. शेवग्याच्या भाजीला आता उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवला तरी चालतो. बघा आता तयारच आहे आपली भाजी खाण्यासाठी. गॅस केलाय बंद मी आता. आता मस्त वरून आपण कच्ची कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त झाकून ठेवायचं आता. चला मग तोपर्यंत आता मस्त गरमागरम जुंधळ्याच्या भाकरी करून घेते. चला भाजी झाली आता शेवग्याच्या शेंगाची. आता आपल्याला करायचं आहे भाकरी. चला मग पीठ चाळून घेते आधी. मस्त भाकरी करते आता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ हे आता. एकदम भाकरीसुद्धा परफेक्ट कशा करायच्या ते पण दाखवते. मस्त असं घट्ट पीठ मळून घ्यायचं छान. थोडंसं एक मिनिट पीठ असं मळलं ना व्यवस्थित भाकरी होत्यात, त्याच्यामुळं छान पीठ मळून घ्यायचं आधी. हे बघा पिठाचा एवढा गोळा घेतलेला आहे मी. आता मस्त आपण उंडा करायचा असा आणि खाली पीठ टाकायचं आणि मग नंतर आता मस्त पातळ थापून घ्यायचं आपणाला भाकर. आधी एकाच हाताने थापायची. थोडीशी मोठी झाली की भाकर मग दोन्ही हाताने थापून घ्यायचं असं छान पातळ होईपर्यंत. हे बघा असं घ्यायचं हातावर भाकर आणि मस्त असं तव्यावर दोन्ही हाताने टाकायचे. भाकरीवरी टाकल्यानंतर एका साईडनं आपणाला असं छान पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. असं पूर्ण भाकरीला लावायचं पाणी. तर पाणी लावून झालं की थोडंसं वरचं पाणी सुकलं की आपण हे भाकरी पलटून घेऊया. हे बघा भाकर आता खालच्या साईडनं पण भाजली व्यवस्थित. तर आपण असं पलटून घेऊया. हे बघा किती छान भाकर फुगते आपली, मस्त. भाकरी करायचं खूप सोपं असतं फ्रेंड्स. हे बघा भाकर कशी टम्म फुगलेली आहे.
झणझणीत शेवग्या शेवग्याची रस्सा भाजी आणि मस्त हिंग भात, लोणचं आणि हे जोंधळ्याच्या भाकरी. याच्यापेक्षा भारी जेवण कसलंच नाही फ्रेंड्स. तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो पण करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.